आणि तू धक्का का द्यायला लागला मग?
तू का धक्का द्यायला लागला?
तू का धक्का द्यायला लागला मग? तुला शेवट शेवट सांगायला नीट मी बेडरूम तुझ्या नावावर करून घे, हॉल माझ्या
तू शहाणा झाला काय? तुला शहाणा झाला का? तुला ना कापून टाकेन मी, कापून असा डायरेक्ट.
ह्याला कळतंय का मोठ्या भावाचं कसं कळलं का?
आवर आवरलं का हो तुमचं?
हा आवरलं ना.
चला ना पटकन, भाऊजींनी गाडी आणली बाहेर.
त्याला काय येणार आहे काय सोबत?
हा मग त्यांनीच गाडी आणली ना.
तुला कितीदा सांगितलंय मला त्याचं तोंड बघायची बी इच्छा होत नाही. त्याचं तोंड बघितलं ना माझी तळपायच्या मस्तकाला जाती.
हो असं काय बोलताय तुम्ही, भाऊ आहे तुमचे ते.
अरे कसला भाऊ, ते वकिलाला बोलून ठेवलंय मी. दोन तीन दिवसात सौदा झाला ना इथं मध्ये अशी एक भिंत टाकणार आहे. मला त्याचं तोंडच बघणार नाही आयुष्यात पण.
बरं चला पटकन, जायचंय आपल्याला.
नाही नाही त्यांना जाऊ दे, आपण परत जाऊ.
काय केलं जेवायला? का काहीच बनवलं नाहीस?
हा ते रमभाऊजीच्या इकडे जेवायला जायचे ना, ते ताई म्हणल्या होत्या त्यांच्या घरी जेवण ठेवले.
मला नाही त्याच्या घरी जेवायला. तुला इथं कच्चा भात मला खाऊ घाल, पण त्याच्या घरी मी पाणी पण पिणार नाही त्याच्या तिकडलं. त्याला दोन तीन दिवसात वकिलाला सांगितलं, या दोन दिवसात वाटण्या झाल्या ना आडवी भिंत ना, एक काम करू आपण, हे विकून दुसरीकडे राहायला जाऊ.
हो असं काय बोलताय तुम्ही, एवढं काय तिरस्कार करताय तुम्ही?
असं मग तिरस्कार नाही तर काय?
अहो तुमचा सक्का मोठा भाऊ आहे ना तो.
अरे सक्का मोठ तेच ना, कुठं तरी जन्मी मी काय म्हणतो, मागच्या जन्मी काहीतरी पाप केलं असेल म्हणून तो भाऊ ह्या जन्मी मला भेटलाय. त्याला कधी कधी वाटतं ना त्याला असं दिसलं ना वाटणं वाटतं एखादा दगड घाला त्याच्या डोक्यात. ते काय मला माहित नाही, तू भात टाक मला, कच्चा भात खाईल मी, पण त्याचं तोंड तिकडं मला बघायचं नाही. मला त्याचं तोंड बघितलं ना माझं डोकं दुखायला लागतं. ह्या दोन दिवसात वाटण्या झाल्या ना, एकदाच ते एकदाच सुटून जाईल सगळं. ते हॉल मला पाहिजे वाटण्यामधला.
हा काय म्हणला?
हॉल मला पाहिजे वाटणीमध्ये.
कशामुळे?
लहान आहे मी.
अरे मग लहान आहे ते बेडरूम घे ना, हॉल हॉल मीच घेणार आहे.
नाही नाही, हॉल मलाच पाहिजे.
नाही नाही हॉल माझ्या नावावर असणार आहे, बेडरूम तुझ्या नावावर करतो. ते मागून भितर पाड आणि तिकडे यायचं जायचं कर. तुला
हॉल मला पाहिजे.
तुला एकदा सांगितलं ना हॉल मी माझ्या नावावर करून घेतलाय, वकिलाला तसं सांगितलंय मी.
तु तुला बी एकदा सांगितलं ना हॉल मला पाहिजे म्हणून.
मी तुला काय सांगायलंय, तू आवाज वाढून बोलू नको माझ्यासोबत.
तुला का मी काय सांगायला लागलोय? तू आवाज वाढवू नको बोलू का?
मी तुला काय सांगितलं, बेडरूम तू घे, हॉल मला पाहिजे, हॉल मला पाहिजे.
मी तुला हॉल मला पाहिजे तुला का? हे बघ, तू मोठा आहे म्हणून उगाच जास्त शहाणपण करू नको.
नाही नाही ती वकिलाला बोललीच तशी केली, कागदपत्र तसे तयार केले, तू काय करणार आहे?
कस काय वकील बोलला? हा, तू मोठा झाला म्हणजे का जागीरदार झाला काय?
कस काय म्हणजे? अरे जागीरदार म्हणजे हॉल मीच घेणार आहे, बेडरूम तुला घेऊन टाक.
हा, कस काय घेतो बघतो ना मी. नाही,
तुला सोप्या शब्दात सांगायला लागलं, बेडरूम तुझ्या नावावर करून घे, हॉल माझ्या नावावर.
मला मला हॉल पाहिजे, कळलं का?
आणि तू धक्का का द्यायला लागला मग?
तू का धक्का द्यायला लागला?
तू का धक्का द्यायला लागला मग? तुला शेवट शेवट सांगायला नीट मी बेडरूम तुझ्या नावावर करून घे,
तू शहाणा झाला काय?
अहो
तुला शहाणा झाला का?
हॉल माझ्या
तुला ना कापून टाकेन मी, कापून असा डायरेक्ट.
ह्याला कळतंय का मोठ्या भावाचं कसं कळलं का?
अहो शांत बसा, शांत.
उभा चिरीन उभा.
उभा चिरीन मी तुला आडवा चिरीन मग.
अहो घाबरू ना तुम्ही. अहो शांत बसा ना, काय चाललंय तुमचं?
तुला काय तू
गप नाही राहत का तुम्हाला?
सांगायला बघ ना, हे
मी म्हणतो मला हॉल पाहिजे तर हॉल नाही म्हणतोय. लहान आहे मी, मला हॉल पाहिजे.
याला कशामुळे हॉल द्यायचा आहे? आपल्याला लागत नाही का? आपण मोठेच ना, त्याला कळायला पाहिजे. बेडरूम देणार ना ह्याला मी.
अहो बास झालं, किती भांडताय तुम्ही?
रोज उठून सुटून तुमचं तेच चाललंय. अरे सख्खे भाऊ आहे का सावत्र भाऊ हे सुद्धा समजत नाही आम्हाला.
कसे वागताय तुम्ही?
नाव तर ठेवलेत राम लक्ष्मण, आई वडिलांनी उगाच ठेवले काय?
राम लक्ष्मणाचा अर्थ तरी माहित आहे तुम्हाला? म्हणे राम लक्ष्मण.
रामाच्या मागे लक्ष्मण गेले तर बायको सोडून, आणि तसे नाव देऊन तुम्ही असं राक्षस सारखे रावणासारखे लढाई करता इथं तुम्ही. हॉल तुला बेडरूम तुला, हॉल तुला बेडरूम, अरे एकमेकांना फार जीव घ्यायवर आले तुम्ही तर.
आम्ही तर जावा जावा असून सुद्धा सख्या बहिणीसारखं वागतोय.
अरे रक्ताचं नातं सुद्धा नाही आमचं, तरी पण आम्ही असं वागतोय. मला नाही या दोघांचं वागण्याचं लय कंटाळा आलाय बाई. करा तुम्हाला काय करायचं, तुम्ही एकटेच राहा, तुम्ही हॉल घ्या का बेडरूम घ्या, काय करा करा तुम्हाला काय करायचंय ते. जातो आम्ही निघून. अहो वरून तुमचे आई वडील बघत असतील तर त्यांना काय वाटत असेल? याच्यासाठी जन्म दिलाय का तुम्हाला हे भांडणं करण्यासाठी? हे वाटणं करण्यासाठी तुम्ही एवढं फार एकमेकांचा जीव घेताय. तुम्ही सख्खे भाऊ आहे ना.
आणि रक्ताचे नाते आहे तुमचे, तरी सुद्धा आम्ही तर ऐकलं होतं तुम्ही लहानपणी एकमेकाशिवाय पण राहत नव्हते. कुठं मोठा भाऊ चालला तर लहान भाऊ लगेच त्याच्या मागे निघायचा. आणि आता असं पण एवढं एकमेकाचा जीव घेऊन राहिले आता तुम्ही तर.
लोक आहे ना फक्त लावून द्यायला राहतात आणि तमाशा बघता बाहेरून, आणि तुम्ही त्यांचं ऐकून दोघ जण भांडणं करताय इथं. अरे कोणी शिकवलं तुम्हाला वाटण्या करायचं? अरे आम्ही आम्ही दुसऱ्याच्या पोरी असून जावा जावा असून सुद्धा आम्ही भांडत नाही का? आम्हाला असं वाटत पण नाही एकमेकींना की आम्ही वाईट राहावं म्हणून. अहो आणि तुम्ही आम्ही एकमेकींना सुद्धा बोलू देत नाही.
आम्ही सख्या बहिणीसारखं राहतो.
काही कार्यक्रम असले काही दोघं भाऊ सोबत नसतात. त्या दिवशी देवाला जायचं होतं, जाऊन दिलं का सोबत आम्हाला?
आणि त्या दिवशी मी यांना म्हणले चला आपण त्यांच्या घरी जेवायला जाऊ, म्हणजे काय गरज नाही यांच्या घरी जेवायला जायची. म्हणजे सख्खे सख्खे तुम्ही बिथरले फार. तुम्हाला लाज वाटला पाहिजे लाजा. मला तर लाज वाटते माझा नवरा म्हणायला तुम्हाला.
अरे एक मला पण एक परिवार असून तुम्ही असं वागताय.
मी तर म्हणते ना यांना दोघांना राहू दे इथंच, त्याला काय भिंता पाडायच्या पाडू दे, मध्ये कसं राहायचं राहू दे, काय इशी घ्यायची तेवढं सगळं घेऊ दे, आपण ना इथून निघून जाऊ. म्हणजे या दोघांना ना बरं वाटेल.
हा हा
कारण या ना कचकची पाहिजे ना मला रोज रोज तेच तेच म्हणा माझं डोकं फार दुखायला लागलं आता.
माझं पण तेच झालंय. करा तुम्हाला इकडून सिड्या पाडायच्या का तिकडून सिड्या पाडायच्या, काय करायचंय करा. चल जाऊ आपण निघून.
चल खरंच जाऊ निघून.
राहा तुम्ही एकटेच, चालले मी.
वहिनी वहिनी या ना इकडे एक मिनिट.
काय बाकी आता?
दादा ऐक, बघ तुला वाटत असेल तर बघ तुझ्या पद्धतीने, मला हॉल नाही दिला तरी चालेल, तुला जसं वाटते तसं कर, मला तू वाटणीमध्ये काही नाही दिलं तरी चालेल, जाऊ दे, पण एक मोठा भाऊ म्हणून सोबत राह. खरंच रे ह्या लोकांनी ना, समाजातल्या लोकांनी जे मनामध्ये पेरले ना की भाऊ भाऊ काय नसतात रे, एकदा मोठं झालं लग्न झालं की आपण आपल्या वाटण्या करायच्या, वायली व्हायचं, ह्याच खरं मला लय त्या गोष्टीमुळेच मी माझ्या डोक्यामध्ये ते होतं ना, मेंदू माझा सडला होता, लोकांनी सगळं सोडून टाकलं होतं समाजातल्या लोकांनी, भावकीनं पाहुणे रावणीनं.
पण मला नको यार वाटणी बिटणी काही दादा. असं आपण लहानपणी सारखं जशी म्हणली ही ना लहानपणी तुम्ही एका जीवनात राहत होते तसंच राहू गड्या दादा.
जाऊ दे, जे व्हायचं ना ते होऊन गेलं. कमीत कमी आपल्या बायकाने हा शहाणपणा दाखवला.
खरंच अरे आपण रक्ताचे असून भांडतोय आणि ह्या आपल्याला समजून सांगतात. ह्याच्या पलीकडे काय? आणि त्या वहिनी बोलतात ते खरे. आपले आईवडील जर वरून बघत असतील ते म्हणते असेल काय पोराला जन्म दिलाय, जीव तुळ तुळ तुटत असेल दादा द्यायचं. हे बघ मला वाटणी नका काय असंच आपण
अरे नाही, आपले डोळेच आपल्या बायकांनी उघडले लहान असून सुद्धा.
बायकांवर.
ए जा बरं, तुम्ही जेवण बनवा.
दादा आता आपण एकत्र जायचं बरं का दादा.
हा एकत्र राहू, काय वाटणे बिटणे करायचं नाही, काय भिंत पाडायची नाही, काय शेड नाही.
हो
हा
बघा बरं किती भारी वाटतं असं.
दादा ऐक ना, मला ना त्या बुदुरबाईची जिलेबी आवडते तुला माहिती आहे ना, ते आज खरंच मला तू खा.
हा आणि ऐका, माझ्या भावाला बिर्याणी बी आवडते, ती बिर्याणी बी बनवा.
हा
काय, चला आपण घेऊन येऊ बाहेरून सामान.
हो दादा. हा आवरा तुम्ही, आम्ही आलो बरं का.
हा.
चल दादा चल लवकर येऊ बरं का. हा चल.